शासकीय कार्यालयामधील गर्दी कमी करण्याच्या उद्देशाने जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी 28 जून 2021 रोजी परिपत्रक काढून संपूर्ण जिल्ह्यात महाराजस्व अभियान राबविण्याबाबत आदेशित केले. त्या अनुषंगाने दर्यापूर येथील तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख यांनी 30 जून 2021 पासून संपूर्ण तालुक्यात तहसील आपल्या दारी उपक्रमाला सुरुवात केली. या उपक्रमाअंतर्गत तहसील कार्यालयाशी संबंधित सर्व विभागांचे प्रतिनिधी हजर राहून सामान्य नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करून तत्काळ समस्या निकाली काढणे अपेक्षित होते. परंतु दर्यापूर तहसील कार्यालयाशी संबंधित सर्व विभाग प्रमुखांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचे समजते. त्यामुळे नागरिकांना तालुक्याच्या ठिकाणी पायपीट करत जावे लागत आहे. डेल्टा कोरोना व्हायरसचे संक्रमण रोखण्यासाठी सामान्य नागरिकांच्या समस्यांचे निराकरण गावातच होणे आवश्यक आहे. 6 जुलै रोजी ग्रामपंचायत येवदा येथे मंडल अधिकारी तलाठी कल्पना कासरकर, गौरव सुरपाटणे यांच्या उपस्थितीत हा उपक्रम राबविण्यात आला. परंतु सामान्य नागरिकांचा या उपक्रमाने भ्रमनिरास झाला. दरवर्षी शासनाचा कोट्यवधी रुपये निधी खर्च करून संपूर्ण Maharashtra त हा उपक्रम राबविण्यात येतो. अधिकारी व कर्मचारी टाइमपास म्हणून या उपक्रमाकडे पाहत असतात. त्यामुळे उपक्रमाचा कोणताच फायदा सामान्य जनतेला होत नसल्याचे दिसून येते. महाराजस्व अभियान म्हणजे पांढरा हत्तीच असल्याचे भासत आहे. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yevda.